नमस्कार, मी Adv. Avinash Nilangekar. मित्रांनो, मी आपल्याला आज ह्या व्हिडिओच्या माध्यमातून CAA आणि NRC हे जे दोन कायदे आहेत हे नेमकं काय आहेत, ह्या कायद्याबद्दल आपल्या देशभरामध्ये बरेचसे समज गैरसमज ह्या ठिकाणी आहेत. 2019मध्ये सिटिझन अमेंडमेंट ॲक्ट, नागरिकता संशोधन कायदा हा सन 2019मध्ये त्या ठिकाणी लोकसभा व राज्यसभेमध्ये पारित करण्यात आलेला आहे आणि महामहिम राष्ट्रपती यांची पण त्यावर सही झालेली आहे. या कायद्याच्या विरोधात सन 2019मध्ये खूप मोठ्या प्रमाणात आंदोलनही झाली, दंगे झाले. शाहीनबागसारखं त्या ठिकाणी आंदोलन खूप मोठ्या प्रमाणात खूप दिवस चाललं, परंतु मध्यंतरी कोविडचा जो काही काळ आलेला होता त्या कोविडच्या काळामध्ये हे जे काही आंदोलन जे आहे हे पूर्ण देश पूर्ण जग ह्या ठिकाणी ठप्प झालेलं होतं. कोविडसारखा रोग हा खूप साथरोग हा जो काही डेंजर होता, त्यामुळं हे सगळं आंदोलनं त्या ठिकाणी थांबवण्यात आलेली होती. परंतु सदरचा कायदा जो आहे आता सदरचं जे काही आपलं भारत सरकार जे आहे 11 मार्च 2024मध्ये नोटिफिकेशन काढून 12 मार्च 2024पासून सदरचा कायदा आपल्या देशभरामध्ये पूर्णतः लागू केलेला आहे. आता ह्या कायद्याबद्दल बरेच जणाला भयभीत करण्यासारखे समज गैरसमज त्या ठिकाणी आहेत, परंतु ऑलरेडी जे काही आपल्या भारताचे जे नागरिक आहेत, जे कुठल्याही धर्माचे असो, हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, ह्या सगळ्यांना, सगळ्या प्रत्येक जाती धर्माच्या लोकांना भिण्याचं काही कारण नाही. कारण सदरचा कायदा जो आहे 31 डिसेंबर 2014 पूर्वीचे जे काही आपल्या शेजारील राष्ट्र जे आहेत, अफगाणिस्तान, पाकिस्तान, बांगलादेश या तीन राष्ट्रामधून हिंदू, शीख, जैन, बौद्ध, ईसाई हे जे काही धार्मिक ह्या धर्माचे जे काही लोक आहेत, सन 31 डिसेंबर 2000 पूर्वी आपल्या भारतामध्ये स्थलांतरित जर झालेले असतील त्यांना नागरिकत्व देण्याचं काम ह्या कायद्यानुसार करण्यात येणार आहे. आता सदरच्या कायद्यामध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये कायदेशीर लढाई त्या ठिकाणी चालू आहे. आदरणीय सर्वोच्च न्यायालयामध्ये 200पेक्षा जास्त पिटिशन त्या ठिकाणी दाखल करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये असं म्हणणं आहे त्या पिटिशन दाखल करणाऱ्या लोकांचं की हा कायदा असंवैधानिक आहे, केवळ मुस्लिमांना बाजूला ठेवून बाकीच्या धर्मियांना ह्या ठिकाणी नागरिकत्व देण्याचं ह्या ठिकाणी काम केलं जात आहे.
परंतु सरकारचं म्हणणं, कायदेमंडळाचं म्हणणं असं त्या ठिकाणी आलेलं आहे की जी काही राष्ट्र आहेत ते ऑलरेडी मुस्लिम राष्ट्र आहेत, त्यामुळे त्या मुस्लिम राष्ट्रामध्ये मुस्लिमांना त्रास होण्याचा प्रश्नच येत नाही. मुस्लिमांपासून जे पीडित लोक आहेत, शीख असतील, ईसाई असतील, जैन असतील, बौद्ध असतील, हिंदू असतील, ह्या लोकांना पीडित तिथं त्रास व्हायला म्हणून त्यांनी स्थलांतरित झालेले आहेत, त्यांना या ठिकाणी नागरिकत्व देण्याचं काम या कायद्यानुसार करण्यात येणार आहे. हा कायदा आला म्हणजे 2014पर्यंतच्याच लोकांना देण्याचा कायदा आहे, त्याच्यानंतर कोणाला भारतामध्ये बोलून नागरिकत्व देण्याचा हा कायदा नाही. त्याच्यामुळं जे काही समज गैरसमज आपल्यामध्ये होत आहेत त्यांना आपण दूर करावं. कोणाचंही या ठिकाणी नुकसान होणार नाही किंवा कोणालाही या ठिकाणी बाहेर देशातून बोलवून नागरिकत्व देण्याचा हा कायदा नाही. ऑलरेडी जे काही 2014 डिसेंबरपर्यंत भारतामध्ये आलेले आहेत, ज्यांचे कुटुंब ह्या तीन राष्ट्रातून, त्यांना या ठिकाणी नागरिकत्व देण्याचं काम हा कायदा करणार आहे. म्हणजे हा कायदा कागद बनवण्याचा कायदा आहे. आता NRC जे आहे, अजून तरी आपल्या भारतामध्ये NRCचं बिल त्या ठिकाणी आलेलं नाही. NRC म्हणजे नॅशनल रजिस्टर्ड सिटिझनशिप हा आहे, हे आहे. आता तत्पूर्वी NRCच्या पूर्वी अजून एक ह्याच्यामध्ये म्हणणं असं आहे ह्या CAAमध्ये की जे काही पिटिशनधारक जे आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की संविधानातील आर्टिकल 14 आणि 21चं या ठिकाणी उल्लंघन आहे. केवळ गैरमुसलमान हे शब्द वापरून या ठिकाणी संविधानानं आपलं जे काही धर्मनिरपेक्षतेचं राष्ट्र आहे, देश आहे, त्याला तडा देण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला जात आहे, असं त्यांचं त्या ठिकाणी म्हणणं आहे. आणि हा जो कायदा आहे CAA, हा कायदा जे काही मिझोरम, आसाम हे जे काही राष्ट्र आहे, त्रिपुरा, मेघालय ह्या राज्यामध्ये त्या ठिकाणी जे काही ट्रायबल एरिया आहे त्या ठिकाणी हा कायदा CAAचा कायदा त्या ठिकाणी लागू नाही आहे. हे सोडून पूर्ण भारतभर त्या ठिकाणी CAAचा कायदा त्या ठिकाणी लागू आहे. आता NRC जे आहे, नॅशनल रजिस्टर्ड सिटिझनशिप, हे NRCनुसार जी काही बाहेर देशातील लोक आपल्या भारतामध्ये जे काही आलेले आहेत अवैधपणे, त्यांना हुडकून काढणे आणि त्यांना बाहेर काढणे या ठिकाणी हे काम हे कायदा करणार आहे. ऑलरेडी आसाममध्ये हा कायदा त्या ठिकाणी लागू करण्यात आलेला आहे.
कारण अवैध बांगलादेशी जे काही आसाममध्ये आलेले आहेत त्यांना त्या ठिकाणी त्यांचं दस्तावेज पाहणं आणि त्यांना जर त्यांच्याकडे पुरावे नसतील, म्हणजे 24 मार्च 1974च्या पूर्वी, 71 पूर्वी जे कोणी भारतामध्ये आलेले आहेत तसा त्यांच्याकडे जर पुरावा असेल तर त्यांना त्या ठिकाणी भारतीय नागरिकत्व देण्याचं काम त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. परंतु 1974, 24 मार्च 1974च्या अगोदर जे कोणी आपल्या भारतामध्ये त्यांच्याकडे कसलाही पुरावा नाही आलेले आहेत, अवैधपणे राहत आहेत, आसपासच्या देशातून नाही तर कुठल्याही देशातून जर ते आलेले असतील, अवैध नागरिकत्व जर त्यांचं असेल तर त्यांना हुडकणं, त्यांना डिटेन्शन कॅम्पमध्ये टाकणं आणि त्यांच्या देशाला पाठवून देणं. जे लोक refugee certificate, Aadhaar card, birth certificate आणि जे काही शासनाने दिलेले लायसन्स असतील, हे लायसन्स दाखवले तर ते त्यांना त्या ठिकाणी भारतीय नागरिकत्व बहाल करण्यात येऊन, आता CAA म्हणजे कागद बनवणे आणि NRC म्हणजे कागद दाखवणे. ज्यांच्याकडे कागद नाही त्यांना बाहेर काढण्यात येईल, असे ह्या दोन कायद्यामध्ये फरक आहे. CAA कायदा जो आहे 12 मार्चपासून आपल्या भारतामध्ये लागू करण्यात आलेला आहे आणि NRC जो आहे अद्याप त्या ठिकाणी लागू करण्यात आलेला नाही किंवा बिल अजून संसदेमध्ये आलेलं नाही. कदाचित येणाऱ्या संसद जे काही सत्र आहे पूर्व नंतरचं, निवडणुकीनंतरचं, त्याच्यामध्ये ते आणण्यात येईल असं दिसतंय. धन्यवाद.